का मुकलं Dhule Loksabha मतदारसंघातून भाजपाचं यश? यापुढे मालेगाव बाह्य आणि मालेगाव मध्य मतदारसंघ ठरवणार Dhule Loksabha मतदारसंघाचा प्रतिनिधी. नमस्कार, मी संजना, कसमादे अपडेटमध्ये आपलं स्वागत. खरं तर कसमादे अपडेटच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीचा उत्तर महाराष्ट्रातील जे काही विश्लेषण होतं ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करतोय आणि केलाय. उत्तर महाराष्ट्रातील सगळ्याच जिल्ह्यामधील निवडणूक यंदा चुरशीची झाली आहे. त्यातीलच एक महत्त्वाचा मतदारसंघ जिथं फक्त एका मतदारसंघातील लीडमुळे अख्खं गणित बदललं, भाजपच्या विजयाची संधी हुकली आणि काँग्रेसने आपला धुळेगड पुन्हा मिळवला. काँग्रेसकडूनच अर्थात काँग्रेसचा असलेला बालेकिल्ला मिळवत त्यावर भाजपनं वर्चस्व स्थापन करण्यात प्रयत्न केले. गेली तीन टर्म केले, पण चौथा टर्म वेळी भाजपचं गणित चुकलं आणि काँग्रेसनं आपल्या हातातून निसटलेला धुळे बालेकिल्ला परत मिळवला. जर का या ठिकाणी पालकमंत्री दादा भुसे यांचे चिरंजीव Avishkar Bhuse यांना पक्षानं संधी दिली असती तर कदाचित Dhule Loksabha मतदारसंघात चित्र काहीसं वेगळं राहिलं असतं. मी विषयाला सुरुवात केल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही, त्यामुळे आपण वेळ न वाया घालवता सुरू करूयात. पण त्याआधी एक आठवण, अजून तुम्ही जर आमच्या Kasmade update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं करा, म्हणजे उत्तर महाराष्ट्रातील मतदारसंघातील जी काही गणित आहेत, जे काही राजकारण आहे ते तुमच्यापर्यंत आम्हाला पोहोचवता येईल. प्रवाहाविरुद्ध राजकारण करणारा नेता, अशक्य ते शक्य करून दाखवणारा नेता अशी दादा भुसे यांची राज्याच्या राजकारणात ओळख आहे. दोन हजार चार मध्ये प्रस्थापित हिरे घराण्याचा त्यांनी पराभव केला. त्यानंतर आजपर्यंत भुसे यांनी मागं वळून पाहिलं नाही. मालेगाव बाह्य मतदारसंघात त्यांनी सलग चार वेळा दणदणीत विजय मिळवलाय. विशेष म्हणजे भाजपाचे देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये ते ग्रामविकास राज्यमंत्री होते, तर ठाकरे सरकारमध्ये त्यांना थेट कॅबिनेट मंत्रीपद मिळालं. शेतकरी कुटुंबातून आलेल्या भुसेंना आता शिंदे आणि भाजप सरकारमध्ये पुन्हा मंत्रीपद मिळाले. दादा भुसे यांची ही ताकद यंदाच्या धुळे लोकसभेसाठी प्रतिष्ठेची ठरली होती. मालेगाव बाह्य आणि मालेगाव मध्यमध्ये त्यांची असणारी ताकद यंदाच्या निवडणुकीत महत्त्वाची देखील ठरणार होती. अर्थात ठरली, कारण पराभूत झालेल्या भामरे यांना मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघातून सगळ्यात जास्त लीड मिळाले. मालेगाव बाह्य मतदारसंघातून भामरेंना अठ्ठावीस पॉईंट चौतीस टक्के इतकं लीड मिळाले. त्यामुळे त्यांनी भामरेंसाठी प्रयत्न केलेत असं म्हटलं तरी काय हरकत नाही, पण त्या प्रयत्नांना यश मात्र मिळालेलं नाही. शिवाय फक्त मालेगाव मध्यमधून काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांना मिळालेलं लीड यानं संपूर्ण गेम पालटला, कारण इतर पाचही विधानसभा मतदारसंघात भामरे यांनाच लीड होतं. हे लीड रोखता आलं असतं जर धुळ्यातून दादा भुसे यांचे पुत्र Avishkar Bhuse हे निवडणुकीसाठी उभे राहिले असते तर. आता आपण महत्त्वाच्या विषयावर येतोय.
लोकसभा निवडणुकीसाठी जेव्हा चर्चा सुरू झाली आणि जागा वाटपावरून कुजबूज सुरू झाली तेव्हा धुळ्याच्या जागेवर दावा सांगणाऱ्या शिंदे गटाने मंत्री दादा भुसे यांचे पुत्र Avishkar Bhuse यांना उमेदवारी द्यावी असा आग्रह धरला होता. अबकी बार आविष्कार असं म्हणत भावी खासदार अशी त्यांची छबी समर्थकांकडून निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात होता. मात्र खुद दादा भुसे यांनी त्याला नकार दिला होता. मध्यंतरी मुंबई आग्रा महामार्गावर दादा भुसे यांचे पुत्र Avishkar Bhuse यांचे भावी खासदार असा उल्लेख असलेले बॅनर्स देखील झळकवण्यात आल्याचं पाहायला मिळालं. त्यापूर्वी देखील Avishkar Bhuse यांचा भावी खासदार असा उल्लेख असलेले पोस्टर्स नाशिकमध्ये पाहायला मिळाले होते. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं होतं, पण तसं घडलं नाही आणि इथेच महायुतीचं चुकलं असं सांगितलं जातं ते का? आणि Avishkar Bhuse जर उभे राहिले असते तर काय झालं असतं यावर देखील एकदा नजर फिरवूयात. खूप आधीपासून Avishkar Bhuse यांच्या मित्रमंडळींकडून धुळे मालेगावसह Dhule Loksabha मतदारसंघात भावी खासदार अशा आशयाचे बॅनर लागले गेले होते. आता बघा, भाजपच्या सुभाष भामरे यांना हॅट्रिक करण्याची किंवा पुन्हा उमेदवारी देण्यासाठी भाजप अंतर्गतच आणि महायुतीमध्ये देखील विरोध होता. जेव्हा भामरे यांना उमेदवारी जाहीर झाली होती तेव्हा त्यांच्या विरोधातील बॅनर देखील लागले होते. त्यामुळे आधीपासूनच भामरेंविषयी गटाअंतर्गत नाराजी होती. पण हे Avishkar Bhuse यांच्याविषयी नव्हतं, यांच्या बाबतीत घडलं नसतं. कारण Avishkar Bhuse हे मालेगाव बाह्य आणि मालेगाव मध्यमध्ये एक परिचित आणि तरुण चेहरा म्हणून उदयाला आलेत. Avishkar Bhuse उभे राहिले असते तर मूळचे मालेगावातील दादा भुसे यांचे पुत्र, त्यामुळे रेडी राजकारण, मालेगाव बाह्यमध्ये मोठं वर्चस्व त्यांच्या कुटुंबांचं राहिलंय. तसेच मालेगावातील दुसरा मतदारसंघ म्हणजे मालेगाव मध्य तर त्यांच्यासाठी होम ग्राउंडच आहे. धुळ्यातील लोकसभा निवडणुकीमध्ये मालेगाव मध्य किंवा मालेगाव बाह्यची जी मतं आहेत तीच धुळ्याचा खासदार ठरवत असतात. म्हणजे जर बाह्य आणि मध्यची आपण ताकद कोणाची जास्त हे पाहायला गेलं तर आपसुकच दादा भुसे यांचं नाव समोर येतच. मालेगाव मध्य हा मुस्लिम बहुल मतदारसंघ आहे. यामध्ये Avishkar Bhuse यांचे मुस्लिम समाजाशी अत्यंत चांगले संबंध आहेत. त्यांच्या सगळ्यांच्या सुखदुःखात अगदी मध्यरात्री जरी या लोकांना गरज भासली तर Avishkar Bhuse तिथं तात्काळ हजर होतात आणि त्यांची मदत करतात. त्यामुळे येथील मतं नक्कीच Avishkar Bhuse यांना मिळाली असती. आणि मालेगाव बाह्य आणि मध्यचा विचार केला तर तिथे दादा भुसे यांची ताकद आहे. त्यांनी अनेक विकास कामं या दोन्ही मतदारसंघात केलेली आहेत. त्यामुळे दादा भुसे यांचे पुत्र असल्या कारणाने आणि एक तरुण नेतृत्व म्हणून मालेगाव बाह्यने देखील नक्कीच Avishkar Bhuse यांचा विचार केला असता. Avishkar Bhuse यांना उमेदवारी दिली गेली असती तर Avishkar Bhuse हे मोठं तगडं आव्हान विरोधकांना राहिलं असतं. तरुण आणि सुस्वभावी, मोठी मित्रमंडळी आणि मोठा जनसंपर्क त्यांना यामध्ये कामी आला असता आणि ते नक्कीच विद्यमान खासदार झाले असते आणि धुळ्याची जागा महायुतीकडेच राहिली असती. पण महायुतीचा जर निर्णय चुकला नसता तर धुळ्यात नक्कीच आविष्कार झाला असता.
यापुढे Dhule Loksabha मतदारसंघात निवडून येण्यासाठी पक्षानं जर मालेगावातील उमेदवार जाहीर केला तर विजय निश्चित मानला जातो. त्यामुळे यापुढे कुठल्याही पक्षाने आपला उमेदवार देत असताना सगळ्यात आधी मालेगाव मध्य आणि मालेगाव बाह्य मतदारसंघातील मतदारांची संख्या लक्षात घेत उमेदवार निवडून द्यावा, तरच संबंधित पक्षाला या मतदारसंघात आपलं वर्चस्व प्रस्थापित करता येईल हे नक्की. दरम्यान व्हिडिओ कसा वाटला यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी कसमादे अपडेटला आठवणीने सबस्क्राईब करा.